दिलिप राठोड. आज आपण या कपाशीच्या प्लॉटमध्ये आलेलो आहोत आणि याच्यामध्ये तुम्हाला बघितलं तुम्ही तर या प्लॉटवरती फक्त फक्त आणि फक्त ऑर्गॅनिक स्प्रे केलेला आहे आपण. त्याच्यामध्ये दशपर्णी अर्क आणि निंबोळी अर्क, बेल अर्क आणि त्याच्यानंतर आपण जे काही आपल्याकडे निविष्ट आहे, आपण निंबोळी प याच्यापासून बनवलेला सोयाबीनपासून पासून बनवलेला टॉनिक आणि ताक, अंड गूळ आणि त्याच्यानंतर एक आपण बाजरी अर्क याचं पूर्ण मिश्रण करून आपण याच्यावरती फवारणी केलेला आहे. आणि याचा रिझल्ट जर बघितला तर हा प या पराठीचा प्लॉट जो आहे अठरा जूनचं जा अठरा जूनची लागवड आहे आणि आजची जर कंडिशन बघितली तर याची एकही पाती आणि एकही फूल असे गळलेले कुठे आपल्याला दिसत नाही आहे. आणि तीन बाय तीनची लागवड आहे आणि अशा पद्धतीने हा प्लॉट एका स्प्रेवरती पूर्ण असा आपण बघू शकता, एकही पाती एकही पाती इथे कुठे गळताना तुम्हाला दिसत दिसलेली बघू शकता तुम्ही. आता आज रोजी आपण बघतोय की चार नऊ दोन हजार चोवीस हा आजचा आजचा हा व्हिडिओ आहे माझा. आणि भरपूर शेतकऱ्यांचं असं आलं की शेतामध्ये गेलो तर पाती गळ आणि त्याच्यामध्ये फुलकिडेच्या आतमध्ये येण्याचे प्रमाण आणि फुलअळी आतमध्ये येण्याचे प्रमाण भरपूर आहे. पण आपल्या प्लॉटवरती इथे कुठेही अशा प्रकारचा हा प्रादुर्भाव आपल्या प्लॉटवर दिसत नाही आहे. आणि हा माझा पूर्ण दोन एकराचा प्लॉट आहे आणि असा सारखा असा प्लॉट आहे, कुठे पातीगळ नावाचं याच्यामध्ये आपल्याला दिसून पडत नाही आहे. आणि बघितलं तर याचं ब्रांचिंग, याच्यावरती कुठल्याही प्रकारचा रोग नाही आहे. आपण एकच स्प्रे केलेला आहे. आणि पानाची क्वालिटी बघितली तुम्ही तर एकदम व्यवस्थित आहे, कुठे याच्यामध्ये कोकडा आलेला नाही आहे आणि थ्रिप्सचा अटॅक नाही आहे. तब्बल साठ दिवसानंतर आपण याच्यावरती पहिला स्प्रे घेतला होता, साठ दिवसानंतर पहिला स्प्रे घेतला होता. आणि आजची कंडिशन जर बघितली याची आपण तर आता याला जवळपास एका हे एकच प्लॉट आहे, एकच पराठी आहे, याला बघितले आपण तर जवळपास याला म्हणजे एका फांदीला दोन बोंडं जरी पकडले आपण तरी समजा याला जवळपास सात आठ फांद्या आपल्याला जवळपास इथे दिसत आहे. आणि सात आठ फांद्यामध्ये आपण बघतोय तर सात आठ बोंडं असे भरलेले आपल्याला याच्यामध्ये पकडलेले आपल्याला दिसत आहे. तर अशा पद्धतीने हे सेट झालेलं आहे आणि कुठल्याही प्रकारचं याच्यामध्ये बोंडअळी फुलकिडे येण्याचे प्रमाण नाही आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे पराठीची साईज, हाईट, त्याची ब्रँचिंग खूप व्यवस्थित आहे आणि अशा पद्धतीने हा झाड सेट झालेला आहे. आणि एकच झाड नाही, आता तुम्ही इथे बघसाल, इथे पण आपण बघू तर इथे पण या झाडाला अशाच प्रकारे पात्या, फुलं कुठे तुम्हाला याच्या बाजूने कुठे गळ तुम्हाला दिसणार नाही आहे. इथे बाजूने जरी गेलो आपण, इथे बी तीच कंडिशन आहे. इथे जरी गेलो तर खाली बोंडं पकडलेले आहे. इथे जरी गेलो तर इथे समजा बघू शकता तुम्ही ब्रांचिंग अवस्था, अशा पद्धतीने याला फुलं पात्या अशा पद्धतीने याला आलेले आहे. आणि हे आपल्याला इथं पूर्णपणे बोंडं पकडले सुद्धा आपल्याला याच्यावर दिसत आहे. अशा पद्धतीने हा प्लॉट, हा आपला दोन एकराचा प्लॉट असा पूर्णपणे आपण याचा सेट केलेला आहे. आणि पूर्णपणे याला दोन फक्त खताचे डोस झालेले आहे. पस्तीस दिवसानंतर पहिला डोस आणि पन्नास दिवसानंतर दुसरा डोस, अशा पद्धतीने आपला हा प्लॉट आहे. तरी नमस्कार मित्र, असं तुम्ही अशा पद्धतीने जर तुम्ही शेती केली तर जरूर तुम्हाला उत्पन्न येईल आणि खर्च कमी होईल आणि आपल्या आर्थिक गोष्टीला आपल्याला थोडं मदत होईल. नमस्कार मित्र.